वळसंग टोलनाक्यावर अँम्ब्युलन्सने दिलेल्या धडकेत टोलनाक्यावरील कर्मचारी जखमी. सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाक्यावर दिनांक 7 जून 2024 रोजी काम करीत असलेल्या एका कर्मचाऱ्यास अँम्ब्युलन्सने जोरात धडक दिल्याने संबंधित कर्मचारी जखमी झाला असून याबाबतची नोंद दिनांक 15 जून 2024 रोजी वळसंग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मोहम्मद महबूब शेख, वय 40, राहणार तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौकत महबूब मुजावर, वय 41, राहणार अक्कलकोट याच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वळसंग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 7 जून 2024 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास वळसंग टोल नाक्यावरील लेन नंबर 9 मध्ये अक्कलकोटवरून अँब्युलन्स, त्याचा क्रमांक MH 14 CL 0633 ही वेगात सोलापूरकडे जात होती. अँब्युलन्सचा आवाज ऐकून टोलनाक्यावरील कर्मचारी धावत लेन क्रमांक 9 वर तातडीची सेवा बजावित असताना अँब्युलन्स चालकाने टोलनाक्यावरील कर्मचारी अनंत अशोक पटणे, वय वर्ष 22, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर याला जोराची धडक दिली. या धडकेत अनंत पटणे याच्या कमरेला, उजव्या डोळ्याच्या वरच्या बाजूला गंभीर जखमी केले आहे. याच अपघातात अँब्युलन्सची किरकोळ मोडतोड होऊन 10,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद वळसंग पोलिसात झाली असून अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.